Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. जसे की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती निघालेली आहे आणि त्या कारणास्तव या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, महानगरपालिकेविषयी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना कुठलीही महानगरपालिका असो ही विषयी ही प्रश्न पडण्याची अतिशय दाट शक्यता आहे. आणि त्याकरता काय करायचं, आपल्या सर्वांना महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. तसेच तुम्ही सर्वप्रथम काय करायचं, चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे, बंगालचे दुःख अश्रू खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बंगालचे दुःख अश्रू कोणत्या नदीला म्हणायचं? विद्यार्थी मित्रांनो, ज्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असतील त्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये नक्की देत चला आणि एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देत चला. बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेली, गोदावरी नदी, कोशी नदी, दामोदर नदी आणि नर्मदा नदी. तर बंगालचे दुःख अश्रू कोणत्या नदीला म्हटलं जातं? तर आपण बंगालचे दुःखाश्रू म्हणून ओळखली जाणारी नदी कोणती नदी आहे? तर त्याचं योग्य उत्तर येईल बघा ऑप्शन क्रमांक तीन, म्हणजे दामोदर नदीला कशाचं, तर बंगालचे दुःख अश्रू असं म्हणून संबोधलं जातं. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, दामोदर नदी. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे? I am P प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस परीक्षेला प्रश्न रिपीट झालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे? तर भारतातील सुद्धा तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. सर्वात पहिली महानगरपालिका विचारलेली, किती महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न वाचताच आपल्याला कळून जातं. सर्वात पहिली, बघा पर्याय काय दिलेली तुम्हाला, पुणे, बृहन्मुंबई, ठाणे किंवा कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर काय असेल? कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा काय उत्तर असेल याचं, तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर दोन, बृहन्मुंबई ही संपूर्ण महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका आपण म्हणू शकतो. तरी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे तिच्यामध्येच अठराशे प्लस जागा निघालेल्या आहेत आणि त्या कारणास्तव हा जो प्रश्न आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न ठरू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? बघा, याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण उपाध्यक्ष, त्यानंतर सचिव, ह्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. तर आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण सर्व म्हणजे जवळजवळ पाच हजार प्रश्नाचा संच आपण तयार केलेला आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी पाठवणार. त्याकरता काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि बेल आयकॉनला ऑलवर करून सिलेक्ट करून ठेवायचं आहे. बघा काय प्रश्न आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये तुम्हाला काय दिले बघा, सुहास वाडकर, किशोरी पेडणेकर, संतोष पेडणेकर किंवा वरीलपैकी नाही. तर काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन म्हणजेच किशोरी पेडणेकर. किशोरी पेडणेकर हे जे आहेत ना, हे काय सध्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत. म्हणजे अध्यक्ष म्हणजेच आपण त्यांना काय म्हणतो, महानगरपालिकेचा कोण असतो तर अध्यक्षांनाच या ठिकाणी आपण काय म्हणतो, महापौर असं म्हटलं जातं. आणि महापौर हा शहराचा प्रथम नागरिक असतो, हेही लक्षात घ्या. कारण आपला व्हिडिओ चालू असताना काय करायचं, एक वही आणि पेन जवळ ठेवायचा आणि जे पॉईंट महत्त्वाचे ते नोट डाऊन करत चालायचे. तर जे महानगरपालिकेचे अध्यक्ष असतात यांना काय म्हटलं जातं, महापौर असं आपण म्हणतो. आणि त्यानंतर ही जे किशोरी पेडणेकर आहे तर यांची नेमणूक कधीपासून झालेली किंवा कधीपासून हे पद ग्रहण केलेलं आहे? तर या ठिकाणी तो दिवस होता बा विद्यार्थ्यांनो बावीस नोव्हेंबर. कधी नेमणूक झालेली? बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस. बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपासून हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणजेच महापौर आहेत. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतींना महाभियोग प्रक्रियेची सूचना किती दिवस अगोदर दिली जाते? Very very I M P प्रश्न आहे, पंचायत राजवरला प्रश्न येऊ शकतो. राष्ट्रपतींना महाभियोग प्रक्रियेची सूचना किती दिवस अगोदर दिली जाते असं आपल्याला प्रश्नामधून विचारलेलं आहे. महाभियोग प्रक्रिया राष्ट्रपतीवर चालवली जाते. त्यानंतर काय केलं जातं तर त्यानंतर राष्ट्रपतींना बडतर्फ केलं जातं. मग ही सूचना कधी दिली जाते त्यांना? पर्याय बघा काय, पंधरा दिवस, बारा दिवस, चौदा दिवस अगोदर की अठरा दिवस अगोदर? काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन. अचूक उत्तर ठरेल चौदा दिवस अगोदर. चौदा दिवसाच्या अगोदर राष्ट्रपतींना या ठिकाणी काय करावं लागतं, महाभियोग प्रक्रियेची सूचना द्यावी लागते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
महानगरपालिकेत एकूण किती समिती असतात? आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषदच्या समित्या बघितल्यात, पंचायत समितीच्या समित्या बघितल्यात. आता या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये एकूण किती समिती असतात असा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला आहे आणि याचंही उत्तर आपल्याला माहीत असणं खूप जरुरीचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. समिती आपल्याला माहीत पाहिजे की महानगरपालिकेमध्ये काय आपण आता नोकरी करणार आहोत, तर त्यातील समिती आपल्याला माहीत पाहिजे किती असतात. बघा, पाच, चार, सहा, सात. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच किती? सहा समित्या. महानगरपालिकेमध्ये किती समित्या असतात? तर सहा समित्या असतात. मग कोणकोणते असतात तेही आपण डिटेलमध्ये पाहूयात. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वही आणि पेन जवळ ठेवायचा. मग बघा, पहिली समिती असते बघा मध्यवर्ती समिती. सर्वात पहिली कोणती आहे? मध्यवर्ती समिती. त्यानंतर दुसरी समिती आहे विभागीय समिती. त्यानंतर तिसरी समिती म्हणजेच वित्त समिती. त्यानंतर चौथी कोणती आहे? कर निर्धारण पुनर्विचार समिती. कोणती? कर निर्धारण पुनर्विचार समिती. त्यानंतर त्या पुढची आहे परवाना समिती आणि त्याच्यानंतर आहे नेमणूक समिती. तर ह्या समित्या आपल्या लक्षात घ्यायच्या आहे. किती समिती आहे? सहा समित्या, आणि त्यांचे नावं मी तुम्हाला सांगितले. अतिशय महत्त्वाच्या अशा सहा समित्या महानगरपालिकेमध्ये असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकूण किती सदस्यांचा समावेश आहे? बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकूण किती सदस्यांचा समावेश आहे? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, दोनशे चाळीस, दोनशे सत्तावीस, दोनशे पन्नास, दोनशे दहा. काय उत्तर असेल याचं? रिपिटेशनमध्ये आलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण किती सदस्यांचा समावेश आहे? तर दोनशे सत्तावीस सदस्यांचा समावेश आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न हा मराठी ग्रॅमरमध्ये येऊ शकतो. मराठी कवितेचे जनक कोणास म्हणतात? मराठी कवितेचे जनक कोणास म्हटलं जातं? पर्याय काय दिलेले तुम्हाला? गोविंदाग्रज, केशवसुत, कुसुमाग्रज किंवा वरीलपैकी नाही. मग काय उत्तर असेल याचं? मराठी कवितेचे जनक. आद्य कवी आपल्याला माहिती कोण आहे ते. इथं आपल्याला मराठी कवितेचे जनक विचारलेले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. केशवसुत जे आहेत ना त्यांना काय म्हटलं जातं? मराठी कवितेचे जनक असं म्हटलं जातं.
पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं, कारण काय तुमच्या एका लाईकमुळं चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. बघा बघा प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणत्या वर्षी स्थापन झालेली आहे? याच्यापूर्वी आपण काय पाहिलं, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे. आता काय प्रश्न विचारला आहे की तिचं वर्ष, तिची स्थापना कधी झालेली, आणि ओघा ओघामध्ये मागच्या प्रश्नामध्ये मी तिचं उत्तर सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. पर्याय तुम्हाला काय दिलेले बा, तर्क लावून उत्तर काढा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे ऐंशी, अठराशे सत्तर. तर काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक दोन. बृहन्मुंबईची महानगरपालिका ही कधी स्थापन झालेली आहे तर अठराशे अठ्ठ्याऐंशीला, आणि ती काय आहे, सर्वात पहिली महानगरपालिका आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण नगर परिषदा आहेत. महानगरपालिकाने विचारलं ते नगर परिषदा विचारलं, नगर परिषदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण किती नगर परिषदा आहेत? बघा पर्याय काय, दोनशे सव्वीस, तीनशे सव्वीस, एकशे चौवेचाळीस किंवा दोनशे चौऱ्याऐंशी. काय उत्तर असेल? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर एक, दोनशे सव्वीस. दोनशे सव्वीस एवढ्या ज्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा आपल्याला दिसतात. I am P प्रश्न हे लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राज्यपाल कोणाकडे करतो? राज्यामध्ये आणीबाणी घोषित करण्याची जी शिफारस असते ती शिफारस राज्यपाल कोणाकडे करतो हे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. I am P प्रश्न आहे. आणीबाणीचा प्रकार कोणता आहे विद्यार्थ्यांनो? राज्य आणीबाणी. आणि राज्यपाल कोणाकडे शिफारस करतो? बघा पर्यायामध्ये काय आहे, मुख्यमंत्री, गृहमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान. कोणाकडे शिफारस करत असेल? पटकन प्रश्नाचं उत्तर लक्षात यायला पाहिजे, अंदाजावरूनच उत्तर निघालं पाहिजे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. काय? राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस जी आहे राष्ट्रपतीकडे कोण करतं? तर राज्यपाल हे करत असतं. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असू शकतं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
महाराष्ट्रात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्रात किती ना महानगरपालिका हे आपण पाहिलं. त्यानंतर सर्वात शेवटी कोणती महानगरपालिका घोषित करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये पहा, चंद्रपूर, वर्धा, नांदेड, जालना. योग्य उत्तर काय असेल? कारण चालू घडामोडीवरला प्रश्न आहे आणि याला या प्रश्नाचं उत्तर सर्वांना यायलाच पाहिजे. ऑप्शन क्रमांक किती? चार. ऑप्शन क्रमांक चार, जालना येथील जी महानगरपालिका आहे ही सर्वात शेवटी घोषित करण्यात आलेली महानगरपालिका आहे. मग त्याच्यापूर्वी कोणती होती? तर त्यापूर्वी चंद्रपुरी होती. जालना महानगरपालिका आहे ती कोणी घोषित केली असाही प्रश्न तुम्हाला विचारू शकतो, किंवा कोणत्या वर्षी घोषित केली तेही आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. इचलकरंजी येथील महानगरपालिका महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकाची ठरलेली आहे? इचलकरंजी येथील महानगरपालिका महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकाची ठरलेली आहे? तर उत्तर पाहूया काय आहे. ऑप्शनमध्ये काय दिलेलं बघा, सत्तावीसाव्या, पंचवीसाव्या, विसाव्या, अठ्ठावीसाव्या. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार. इचलकरंजी येथील जी महानगरपालिका आहे ती कितव्या क्रमांकाची ठरलेली आहे? तर अठ्ठावीसाव्या क्रमांकाची महानगरपालिका इचलकरंजी येथील ठरलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर स्थित आहेत? महाराष्ट्रातील जो नंदुरबार जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर स्थित आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. जिल्ह्याचं नाव सांगितलं त्याने काय, नंदुरबार. तर मग याच्यामध्ये बघा पर्याय तुम्हाला दिलेले आहे, दरकेसा, स्तंभा, वेरूडोंगर किंवा मुदखेड. मग काय उत्तर असेल? नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणता डोंगर स्थित आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, अस्तंबा हे जे डोंगर आहे हे नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थित असलेले डोंगर आहेत. कोणते? अस्तंबा. पुढचा प्रश्न आपण बघूया. जालना ही महाराष्ट्र एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून घोषित कोणी केली? मी तुम्हाला म्हटलं ना की पुढं ओघाओघामध्ये मी त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देत चालेल. जालना ही महाराष्ट्रातील एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून घोषित कोणी केली? पहिले या प्रश्नाचं थोडंसं आपण काळजीपूर्वक पाहिलं किंवा वाचलं तर आपल्याला काय दिसतं? महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत.
प्रश्न समजला? काय दिसेल तुम्हाला? कारण याच्यापूर्वी आपण प्रश्न पाहिला सर्वात शेवटी कोणती आणि मग ती कितवी आहे, तर ती एकोणतीसावी आहे. मग महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका झाल्या, तर एकोणतीस महानगरपालिका आहेत. मग एकोणतीसावी कोणती ठरलेली आहे, तर जालना ही ठरलेली आहे. दोन प्रश्न या ठिकाणी तयार झाले आहेत ना. आता बघा, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच कोणी घोषित केलेली आहे, काय येईल, कोणी घोषित केलेली आहे. पर्याय तुम्हाला दिलेले, काय दिलेले, एकनाथ शिंदे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस किंवा वरीलपैकी नाही. मग काय उत्तर असेल याचं? याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक. म्हणजेच काय, एकनाथ शिंदे यांनी जालना ही महाराष्ट्राची एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून घोषित केलेली आहे. मग कोणत्या वर्षी केली असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. वर्षसुद्धा विचारलं जाऊ शकतं. मग तिचं वर्ष आहे बघा दोन हजार तेवीस. महिना कोणता आहे, तर तो होता महिना बघा जून महिना होता. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये एकोणतीसावी महानगरपालिका जालनाला घोषित करण्यात आलेली आहे. कोणामार्फत? पर्याय नंबर एक, एकनाथ शिंदे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात सर्वात शेवटी स्थापन झालेली महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? मिळते जुळते प्रश्न आहे, कारण आपण प्रश्न जरी त्याच पद्धतीचा असेल तरी त्याच्या विश्लेषणामध्ये आपण एका प्रश्नात जवळजवळ चार प्रश्नाचे उत्तरं देत असतो. सर्वात शेवटी स्थापन झालेली किंवा घोषित करण्यात आली आलेली महानगरपालिका विचारली आहे. पर्यायामध्ये तुम्हाला तेच सांगितलं, इचलकरंजी, जालना, पनवेल, परभणी. कोणती राहणार आहे? याचं योग्य आणि अचूक उत्तर राहणार आहे बघा पर्याय क्रमांक दोन. याच्यापूर्वीच्या प्रश्नात मी तुम्हाला सांगितलं. मग कधी झाली हे उत्तर तुम्हाला दिलं मी जून दोन हजार तेवीसमध्ये. कितवी आहे? एकोणतीसावी. मग त्याच्यात पुढा प्रश्न निर्माण होऊ शकतो की जालन्याच्या पूर्वी कोणती होती? तर जालन्याच्या पूर्वी होती पनवेल. पनवेलच्याही पूर्वी कोणती होती? तर या ठिकाणी इचलकरंजी होती. आणि इचलकरंजी पूर्वी कोणती होती? तर या ठिकाणी परभणीची होती. इचलकरंजी पूर्वी कोणती होती? परभणी होती. सर्वात शेवटची महानगरपालिका महाराष्ट्रातील कोणती हे तुमच्या लक्षात आलं असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहात पदसिद्ध अध्यक्ष असतात? विचारलेली व्यक्ती कोणती आहे? ती आहे उपराष्ट्रपती. पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद किंवा विधानसभा. काय योग्य उत्तर राहील? पर्याय नंबर एक, म्हणजेच राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर या ठिकाणी उपराष्ट्रपती असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बृहन्मुंबई मुख्यालयासमोर खालीलपैकी कोणाचा पुतळा उभारण्यात आलेला आहे? बृहन्मुंबई महानगरपालिकेसमोर खालीलपैकी कोणाचा पुतळा उभारण्यात आलेला आहे? आणि या ठिकाणी पाहूयात की आपण ऑप्शनमध्ये आहे महात्मा गांधी, पंडित नेहरू, फिरोज शाह मेहता किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन तीन योग्य राहणार आहे. ऑप्शन तीन योग्य राहणार आहे, फिरोज शाह मेहता. फिरोज शाह मेहता यांचा पुतळा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभारण्यात आलेला आहे. मग तो कधी उभारण्यात आला असाही प्रश्न तुम्हाला येईल की त्याची तारीख काय होती किंवा त्याचं साल काय होतं. तर बघा, तेवीस एप्रिल, कोणत्या तारखेला? तेवीस एप्रिल एकोणीसशे तेवीसमध्ये. नोट डाऊन करा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तेवीस एप्रिल एकोणीसशे तेवीस या दिवशी फिरोज शाह मेहता यांचा पुतळा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं की जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चालायचं आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवत चालायचं आहे. एखादा प्रश्न गलत होत असेल तर तो सुद्धा कमेंटमध्ये कळवत चालायचं आहे. पुढचा प्रश्न काय बघा, भारताचे आध्यात्मिक राष्ट्रपिता असे कोणास म्हणतात? आध्यात्मिक राष्ट्रपिता, राष्ट्रपिता कोण येतं तुम्हाला माहिती आहे सर्वांना, पण या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला? आध्यात्मिक राष्ट्रपिता. पर्यायामध्ये काय दिलेले बघा, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, स्वामी श्रद्धानंद किंवा यापैकी नाही. तर काय उत्तर येईल या ठिकाणी? आध्यात्मिक राष्ट्रपिता कोणाला म्हटलं जातं भारताचे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा, पर्याय नंबर एक, स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद जे आहेत यांना भारताचे आध्यात्मिक राष्ट्रपिता असं संबोधलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता जिल्हा कोणत्याही महानगरपालिका अंतर्गत येत नाही? खालीलपैकी कोणता जिल्हा आहे की तो कोणत्याही महानगरपालिका अंतर्गत येत नाही? पर्याय पहा काय दिलेले, धाराशिव, बीड, वरील दोन्ही किंवा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर आहे याचं पूर्वीचं नाव औरंगाबाद आहे आणि धाराशिव याचं पूर्वीचं नाव जर तुम्हाला विचारलं तर उस्मानाबाद आहे आणि या ठिकाणी बीडचं बीडच आहे. उत्तर काय राहणार आहे?
की कोणता जिल्हा कोणत्याही महानगरपालिके अंतर्गत येत नाही? तर काय उत्तर येईल याचं? पर्याय नंबर तीन येईल बघा, वरील दोन्ही. म्हणजे काय? म्हणजे बीड आणि धाराशिव हे जे दोन जिल्हे आहेत ते कोणत्याही महानगरपालिका अंतर्गत न येणारे जिल्हे आहेत. मग योग्य उत्तर काय? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. महानगरपालिकेचे अध्यक्ष महापौर यांचा कालावधी किती वर्षाचा असतो? जे महानगरपालिकेचे अध्यक्ष असतात किंवा महापौर असतात यांचा कालावधी किती वर्षाचा असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सोपा प्रश्न आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना याचं उत्तरही येऊन गेलं असेल, तरी पण आपण काय करूयात, कव्हर करत चालू आहे. तर महापौर यांचा जो कालावधी असतो तो किती दिवसाचा असतो? पर्यायामध्ये पहा बघा, दोन पॉईंट सहा वर्ष, दोन पॉईंट एक वर्ष, दोन पॉईंट दोन वर्ष किंवा दोन पॉईंट पाच वर्ष. काय उत्तर असेल याचं? बघा, अध्यक्षाचा कार्यकाळ तो आणि माहीत असायलाच पाहिजे. तर याचं अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर चार, दोन पॉईंट पाच वर्ष. म्हणजेच किती? अडीच वर्षाचा. दोन पॉईंट पाच वर्ष म्हणजे किती असतात? तर त्याला आपण अडीच वर्ष असं म्हणतो. एवढा महानगरपालिकेचे जे अध्यक्ष असतात किंवा जे महापौर असतात यांचा कालावधी असतो. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या भरती संदर्भात आपण पाच हजार प्रश्नाची सिरीज चालू केलेली आहे आणि ते सर्व प्रश्न परीक्षेच्या आतमध्ये म्हणजे शंभर टक्के तुम्हाला तुमचा सिलेबस कव्हर करून देणार आहे. त्यासाठी चॅनलमध्ये सहभागी व्हा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये ज्यांना ज्याची गरज आहे अशांना व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.